समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचं प्लांटो कृषी तंत्र.
मी याच्या अगोदर 2010 आणि 12 साली प्लॅन्टो तंत्रज्ञान वापरलं होतं, पण काही कारणास्तव ते आम्हाला नंतर अवेलेबल झालं नाही, त्याच्यामुळे ते वापरणं शक्य झालं नाही. पण यावर्षी आम्ही सुरुवातीला कांद्यावरती त्याचावाला वापर केला. कांद्यात योग्य रिझल्ट दिसल्यानंतर टोमॅटो, भोपळा, पुदिना आणि गाजर सर्व क्षेत्रावरती वापरायला सुरुवात केली आणि त्यात आम्हाला चांगला बदल पण दिसला. ह्या तंत्रज्ञानाचा वापर करायचं मूळ कारण असं की दिवसेंदिवस पाण्याची खालावत चाललेली प्रत आणि जमिनीत वाढलेले क्षार यामुळं रासायनिक खतांची उपलब्धता कमी व्हायला लागली आणि प्लॅन्टो तंत्रज्ञान हे पूर्णपणे ऑर्गॅनिक असल्यामुळे आम्ही ते वापरल्यानंतर आम्हाला मुळ्यांची आणि झाडांची वाढ चांगली दिसली. मी पुदिन्यामध्ये प्लॅन्टो ड्रीप देतोय, स्प्रिंकलर केलेलं असल्यामुळं ते देणं मला सोयीस्कर वाटलं आणि साधारण एक वेळेस कापणी झाली की एकरी 1 लिटर आणि 100 किलो प्लॅन्टो दाणेदार. तर जसं आता आम्ही या पुदिन्यामध्ये वापरायला सुरुवात केल्यानंतरून आज आमच्याकडे 40-42 टेम्परेचर असताना सुद्धा पुदिन्याची वाढ एकदम निकोप झालेली आहे आणि पूर्ण प्लॉट हिरवागार आणि पानांची साईज पूर्णपणे मोठी का जी मार्केटला पाहिजे त्या पद्धतीची एकदम चांगली साईज आहे. असा पुदिना आम्हाला फक्त प्लॅन्टो तंत्रज्ञान वापरायच्या अगोदर पानकाळ्यातच पाहायला भेटायचा, का जो आज आम्हाला उन्हाळ्यातसुद्धा एवढ्या 40-45 टेम्परेचरला पण तो अनुभव मिळतोय आणि आमचीवाली जी रेग्युलर कापणी त्या कापणीपेक्षा 4 ते 5 दिवस तो लवकर पण येतोय. पुदिन्याचं आमचं जवळजवळ सर्व 10 बिघे क्षेत्र आहे, तर त्यात सुरुवातीला आम्ही 1.5 बिघ्यावरती वापरायला सुरुवात केली, तर त्यातला जो बदल दिसला त्यानंतर आम्ही आता पूर्ण क्षेत्रावरती वापरतोय. पुदिन्याच्या वर्षभरामध्ये साधारण 9 कापण्या होता, म्हणजे साधारण सव्वा महिन्याच्या आसपास एक कापणी येते. पण प्लॅन्टो तंत्रज्ञान वापरल्यानंतर ती साधारण आम्हाला असं वाटतंय 1 महिना 10 दिवसाच्या आसपासच येईल. पूर्ण वर्षभराचा जर विचार केला तर साधारण आम्हाला एक कापणी एक्स्ट्रा मिळेल असं वाटतं. तरी सरासरी 300 ते 400 गोण्यांची कापणी वाढेल. आमची ॲव्हरेज गोणी किती आपली 350च्या आसपास राहायची एकराची. तर जसं आता आम्ही या पुदिन्यामध्ये वापरायला सुरुवात केल्यानंतरून ती जर आमचीवाली 400 जरी झाली ना, ते 50 गोण्यांचा फायदा तुमचा आहे. म्हणजे त्याच्यात होणारा जो फायदा आहे आणि प्लांटोचा जो वापर आहे त्याच्यावर होणारा जो खर्च आहे तो खर्चाच्या तुलनेने 10 पट नफा नक्की आहे.
तर शेतकरी बंधूंनो, प्लांटो कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.